1 कोटी 53 लाखाची फसवणूक केल्याप्रकरणी ज्ञानराधा मल्टीस्टेट क्रेडिट सोसायटी नांदूरघाट शाखेवरती केज पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर घटना दिनांक 16/7/2018पासून आत्तापर्यंत ही घडलेली आहे. म्हणून या प्रकरणी दिनांक 14/6/2024 रोजी 2 वाजून 46 मिनिटांनी दुपारी केज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे, अशी माहिती आज 15 जून रोजी दुपारी 2:30 वाजण्याच्या दरम्यान माध्यमांना पोलिसांनी माहिती दिली आहे. केज पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये असणाऱ्या ज्ञानराधा multistate co-op credit society Nandurghat शाखा, तालुका केज, जिल्हा बीड यांच्या वतीने याची येथील संचालक मंडळ तसेच बँक मॅनेजर व इतर संचालक मंडळ व कर्मचारी वर्ग यांनी संगनमत करून ठेवीदार व्याजदर चांगला देतो असे सांगून फिर्यादीचे तसेच फिर्यादीचे नातेवाईक यांच्याकडून 1,53,34,000 रुपयेची फसवणूक करून विश्वासघात केला. म्हणून या प्रकरणी फिर्यादी फुलचंद चांगदेव तांबडे, वय 52, व्यवसाय मशिनरी दुकान मालक, राहणार नांदूरघाट, तालुका केज, जिल्हा बीड यांच्या फिर्यादीवरून सुरेश ज्ञानोबा कुटे, अर्चना नवनाथ कुटे, YV Kulkarni, Narayan Sugandhrao Shinde, Sushil Shriram Hadule, Shrikant Abasaheb Amte, bank manager नामे बाळासाहेब भागुजी जेधे व इतर संचालक मंडळ व कर्मचारी वर्ग ज्ञानराधा multistate co-op credit society Nandurghat शाखा, तालुका केज, जिल्हा बीड यांच्या विरोधामध्ये केज पोलीस ठाण्यामध्ये कलम 420, 409, 34 भादवी कलम 3(4 ठेवीदार अधिनियम 1999 नुसार केज पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. याचा पुढील तपास केज पोलीस हे करत आहेत.